politics news, विधानसभेचा महासंग्राम.
विज्ञान माने यांची मिरजेत भव्य दिव्य अशी पदयात्रा, हजारोंच्या संख्येनं महिलांची उपस्थिती. मिरजेतील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार विज्ञान माने यांची आज मिरज शहरातून पदयात्रा निघाली. या पदयात्रेमध्ये हजारोंच्या संख्येनं महिलांचा उत्स्फूर्त असा सहभाग मिळाला असून या पदयात्रा रॅलीची सुरुवात शास्त्री चौक या ठिकाणाहून करण्यात आली. यावेळी मिरजेतील आंबेडकरी चळवळीचे नेते अशोक कांबळे, अल्पसंख्याक समाजाचे नेते हारून खतीब, माजी नगरसेवक साजिद अली पठाण, भीम आर्मी संविधान रक्षक बलचे जलाब शेख, माजी नगरसेवक सज्जाद भोकरे हे या प्रचार पदयात्रेत सहभागी झाले होते. न भूतो न भविष्यती अशी ही पदयात्रा संपन्न झाली आहे. या पदयात्रेत विज्ञान माने यांचे समर्थक युवक आणि तब्बल 3000 महिलांचा या पदयात्रेमध्ये सहभाग झाला होता. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना महिला म्हणाल्या की आम्ही वंचित बहुजन आघाडीचे विज्ञान माने यांच्यासोबत असून सर्वांनी विज्ञान माने यांच्या गॅस सिलेंडर या चिन्हाला मतदान करा, आम्ही पण करणार, तुम्हीही करा. 6 नंबरचे बटन दाबून विज्ञान माने यांना प्रचंड बहुमताने विजयी करणार असल्याची ग्वाही महिलांनी दिली आहे. तर जनशक्ती विरुद्ध धनशक्ती हा मिरजेतील विधानसभेचा सामना असून भाजपा विरुद्ध वंचित बहुजन आघाडी असा हा सामना रंगणार असल्याचे विज्ञान माने यांनी सांगितले.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडी आज या मिरज शहरातून भव्य दिव्य शास्त्री चौकातून रॅली निघत आहे. आज संपूर्ण आलेले माझ्या माता भगिनींनी स्वइच्छेने स्वतः ते आज रस्त्यावर उतरलेले आहेत, कारण ह्या मिरज तालुक्याचा उमेदवार विज्ञान माने, त्यांचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर. 6व्या नंबरचं बटन दाबण्यासाठी तमाम मिरज शहरातील दलित, मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध, अल्पसंख्याक सर्वजण आज माझ्या माता भगिनी रस्त्यावर उतरलेले आहेत. कारण का बाळासाहेबांची तब्येत आज थोडीशी नादुरुस्त आहे, म्हणून बाळासाहेब आज आले नाहीत. म्हणून सर्वजण आम्ही बुद्धचरणी प्रार्थना करतो, खाजा बाबाला चादर घालणार आहोत की बाळासाहेबांची तब्येत लवकरात लवकर बरी होऊन दे. आणि हा जो प्रचार आहे हा प्रचार कुठल्याही ऐरागैऱ्याचा नसून बाळासाहेब आंबेडकरांचा प्रचार आहे. म्हणून आज आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे, माझ्या आया बहिणी माझ्या सोबत आहेत, आम्ही प्रत्येकाने आमच्या घराला कुलूप घालून आज रस्त्यावर उतरलोय. म्हणून जशाला तसं जातीवादाला उत्तर दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि भारतीय जनता पार्टीला हरवल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलून थांबतो. जय भीम, जय भारत.
योजनेत महिषा योजना असेल, पाटबंधारा खात्याचे भ्रष्ट अधिकारी असतील, अंगणवाडी सेविका ताईंच असेल, जनरल मोटरचे प्रश्न असतील, डीपीचे असतील, परत आपले टॉवरचे असतील किंवा रस्त्याची चाळण झालेले मूलभूत सुविधा मुद्दे असतील, तसेच आपले मिरज मिशनचे कर्मचाऱ्यांचा लढा असेल, अशा असंख्य कामाचे विषय गेल्या 5 वर्षात मी सातत्याने काम केलं. कुठेही कोणत्याही पद्धतीची कामामध्ये तरतूद न करता मी काम करत राहिले. त्यामुळे आज आपण बघतोय की आमच्या प्रचार रॅलीला हजारोच्या संख्येनं इथं सर्व मिरजकर जनता, स्वाभिमानी मिरजकर जनता उपस्थित आहे. मला सांगायला आनंद होतोय की गेल्या 4 ते 5 दिवसामध्ये 12 ते 13 माजी आजी नगरसेवकांनी आम्हाला पाठिंबा दिला. तसंच राजू शेट्टी साहेबांनी सुद्धा आम्हाला काल पाठिंबा दिलाय. समस्त मराठा बांधव आमच्या बरोबर आहेत, जैन बांधव, लिंगायत बांधव आमच्या बरोबर आहेत, समस्त मिरजेचा स्वाभिमानी मुस्लिम समाज आमच्या बरोबर आहे. कारण की सर्वांना माहित आहे आमच्या समाजात सुद्धा की आता जे उमेदवार दिलेत हे कुठेतरी गेले 15 वर्षातल्या मॅच फिक्सिंगचेच उमेदवार आहेत. कारण की त्यांनी त्यांच्या पाहुण्यांनाच उमेदवारी दिली, पाहुण्यांना उमेदवारी दिली आणि छाती ठोकपणे सत्ताधाऱ्यांनी सांगितले पुढच्या पक्षातला उमेदवार मीच ठरवतो, जे की त्यांनी ठरवलेलं आहे. गेल्या 5 वर्ष 9 वर्षात आपण बघतोय की पावसाळ्यात छत्री उघडल्यासारखे येणारे आयात केलेले महाआघाडीचे जे उमेदवार आहेत यांची ना कोणत्याही प्रकारे जनतेच्या मनामध्ये आणि स्वाभिमानामध्ये कोणत्याही प्रकारचे त्यांनी म्हणजे आपलं स्थान निर्माण नाही केलं. परंतु आम्ही उमेदवार आहोत, आत्ता येतात आणि 5 वर्षांनाच जातात. ही स्वाभिमानी मिरजकर जनता या गोष्टी कोणत्याही विसरणार नाही. कारण की ही आता लढा जो आहे हा जनशक्ती विरुद्ध धनशक्ती, हा जो लढा आहे मिरजेच्या स्वाभिमानाचा, अस्मितेचा विरुद्ध गेल्या 5 वर्षात 15 वर्षात ठेकेदारांनी जे लुटलं ह्यांचा आहे. मिरजेच्या जनतेने सातत्यानं दाखवून दिलेला आहे. बाकी काय, मिरजेची जनता ही स्वाभिमानी आहे. संविधानाचं रक्षण करण्यासाठी जे प्रकाश आंबेडकर साहेबांनी मला